या आदिवासी जागतिक दिनाला अकोल्यामध्ये येतो आणि एवढा शिस्तबद्धपणे हा जागतिक आदिवासी दिन जागतिक दिनानिमित्त कार्यक्रम होता. आणि त्यांना कुणीतरी सांगितलं होतं की जागतिक आदिवासी दिनाला पाच पन्नास हजार लोक जमा होत आहेत आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत जशी की आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत जशी की धनगरांची घुसखोरी, जसं काय सतराशे वर्ग पदाची भरती, जसं काय जवळ दीड लाखाहून अधिक अधिक बोगस आदिवासी समाजामध्ये बोगस दाखले घेऊन घुसले, तर याच्यावरती लढायचं काम या आदिवासी बांधवांचं आहे. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आदिवासी समाजाला साथ देण्यासाठी किंवा आदिवासींचा गौरव करण्यासाठी सगळ्या जाती जमातीचे लोक, अठरा पगड जातीचे लोक एकत्र येतात आणि आजचा नऊ ऑगस्टचा दिवस संपन्न करतायत. आज रक्षाबंधन पण आहे. आमच्या लाडक्या बहिणी तर लय खुश आहे. आज एवढा नाचल्या बाबा, हा संध्याकाळी स्वयंपाक बनवा म्हणजे बरं. आणि लाडक्या बहिणीमुळं कार्यक्रम पण शिस्तबद्ध संपन्न झाले. मागाशी तरुणांना म्हटलं गावागावात दारूबंदी झाली पाहिजे का? म्हणे झाली पाहिजे. जसं लिंगदेवच्या महिलांनी मी आहे तुमच्या माग, कारण पोलीस प्रशासन त्यांचं काम करतंय. एखाद्या पोलिसाच्या अंगातलं रग राहती. एक नगरचा पोलीस होता, आमच्या एका सहकार्यावर त्यांनी लाठीचार्ज करायचा प्रयत्न केला. त्या आदिवासी जागतिक दिनाला गालबोट लागला असतं. लाठीचार्ज करायचं आणि त्याला जर सस्पेंड नाही केलं तर आदिवासी बांधव या पोलीस स्टेशन आमचे लोक की आम्ही मामलेदार झाला आहे.
पण तो इतिहास आहे खरा की त्यावेळेला जो आगुचार मामलेदार यांच्या सारखाच होता तो जाळून टाकला. तसं इथून पुढच्या काळात कुणी कृपा करून असा गैरसमज करून घेऊ नका की आम्ही मुजोरीनं दादागिरीनं आम्ही काही करू असं काही कुणी समजायचं कारण नाही. आणि भविष्याच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये जिल्हा परिषदा पंचायत समितीमध्ये जे आपल्या वाट्या गेल्या त्यांना त्यांना माहित नसेल तर आता जिल्हा परिषदेला तुमच्या अंगात काय आलं होतं का जिल्हा परिषदेला बसतो आणि जो पैशाचा मात करेल, जो आपली मतं काय घ्यायला येईल तर त्या भिकाऱ्याच्या पार्श्वभागावर लात मारा आणि काढून द्या. जो आपल्या गावात दारू पाजायला येईल, आपली मताची किंमत करील, आपल्या पिढ्या बर्बाद करेल, त्याच्या पार्श्वभागावर लात मारा आणि गावातून काढून द्या. बाकीच्या ठिकाणी काय चालतंय मला माहित नाही, पण अकोल्यामध्ये एक चांगला समाज निर्मितीचं आम्ही काम केलंय. सगळे समाज गुण्या गोविंदाने एकमेकाच्या हातात हात घालून राहत आहे आणि त्यामुळं आमच्या तालुक्यामध्ये जातीपातीचं राजकारण करण्याचा कुणी प्रयत्न करू नका. विनाकारण वातावरण दूषित करण्याचं काम करू नका. आजची मिरवणूक एवढी शिस्तबद्ध झाली, जिथं सभा चालू होती तिथं डीजे डीजे नाही, आपण काय तुमचं बँड तो बंद केला आणि सरळ बऱ्याच लांब येऊन आपण परत तो बँड चालू केला. हे काय आपल्याला पोलिसांनी सांगितलं नव्हतं. त्याच्यानंतर आता इथं पुढे आलो तर यांचं म्हणणं आहे आता आम्हाला परत जायचंय. मग कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज करा. अरे आमची परवानगी पहा, तुमची परवानगी पहा, ही घमांड करू नका. विनाकारण जनतेला चिथाळून देऊ नका. याच्या किमती हे लोन काय फक्त एका आदिवासी तालुक्यात नाही, सगळ्या आदिवासी तालुक्यांमध्ये जाऊ शकतं. आणि माहित नसेल कुणाला तर पासष्ट मतदारसंघ असे तिथं कोण आमदार करायचं आणि कोण पाडायचं हे आदिवासी ठरवते तिथं. त्यामुळं इथून पुढं कुठली यांची बाब खपवून घेतली झाली नाही. विनाकारण आमच्यावरती अन्याय अत्याचार करू नका आणि त्यासाठी एक जातीनं संघटित राहा. भविष्याच्या काळात आरक्षणासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. भविष्याच्या काळामध्ये नोकर भरतीची प्यासाची भरती आहे, तिच्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. आम्ही पंचवीस सव्वीस आमदार प्रामाणिकपणानं तिथे लढण्याचं काम करतोय, पण तुमचं पण पाठबळ लागणार आहे. या वर्षी जसं तुम्ही मोठ्या संख्येनं आला, खरं तर यातल्या एकानंही सांगावं की माझा एखादा फोन गेला आणि मी आदिवासी जागतिक दिनाला या म्हणून सांगितलं. सगळे नुसते नऊ ऑगस्ट म्हणजे यायचं, अकोल्यात म्हणजे यायचं, आणि त्या याच्यावरती तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीनं आले. खरं तर भल्या भल्यांच्या पायाखालची वाळू सरकली, भल्या भल्यांना कळून चुकलं की आदिवासी समाज हा विकला जाणारा नाही, बटीक होणारा नाही. तसा अकोले तालुकाच कुणाला विकला जाणारा नाहीये, बटीक होणार नाही. आजचा क्रांती दिवस आहे, नऊ ऑगस्ट क्रांती दिवस पण आहे आणि त्यामुळं हा क्रांतिकारकांचा तालुका आपण क्रांती कायम जिवंत ठेवूया. आजपर्यंत जसे सगळे समाज बांधव एकत्र आले, पुण्या नऊ ऑगस्ट आणि त्याचबरोबर वर्षभराचे कार्यक्रम आपण सुंदर करता, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. अकोलेकरांना आम्हाला अँब्युलन्स जेव्हा आली तर त्यावेळेस आम्ही रस्ता देण्याचा प्रयत्न केला. आम्ही दुकानदाराला, प्रवाशांना त्रास होऊ नये याचा काटेकोरपणे पालन करण्याचा प्रयत्न केलाय. तरी सुद्धा जर आमच्यामुळे कुणाला त्रास दिला असेल, झाला असेल तर मी मनापासून मनापासून तुमची दिलगिरी व्यक्त करतो. तुमच्या काही सूचना असल्या तर नक्कीच आम्हाला सांगा. पण ज्या वेळेला मी निर्णय घेत होतो का राजूरला आपण आदिवासी जागतिक दिन करू, तर त्यावेळेला अकोल्यातूनच मला असंख्य फोन आले की नाही साहेब, दरवर्षी तुम्ही येता, एवढा जल्लोष करता आणि वर्षातला एक दिवस तुमच्यासाठी आम्ही हा आनंद घ्यायला तयार आहे. आणि मग सगळ्या तालुक्याच्या जनतेच्या मागणीनुसार आपण हा जागतिक आदिवासी दिन अकोल्यात करतोय. दरवर्षी असाच उत्साहामध्ये जागतिक आदिवासी दिन करो. जोपर्यंत हे चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत हा जागतिक आदिवासी दिन करो. हा किरण लहामटे राहो नाही तर ना राहो, परंतु हा आदिवासी दिन हा कधीच बंद करू नका ही तुम्हाला विनंती करतो. जसे शिस्तबद्धपणे तुम्ही आलात तसे शिस्तबद्धपणे परत आपल्या घरी जा. आज रक्षाबंधन आहे, आपली आई वाट पाहते, आपली बहीण वाट पाहते, आपली बहीण दुसऱ्या गावावरून आले, तू वेळेत घरी जा, सणाचा आनंद घ्या. आणि तुमची बहीण ती माझी बहीण आहे, त्यामुळे बहिणीला माझा पण निरोप सांगा की आमदार साहेबांनी रक्षाबंधनाच्या शुभेच्छा सांगितल्या. परत एकदा आलेल्या सर्व भावांना, बहिणींना, बापांना, मायबाप जनतेला मनापासून मनापासून धन्यवाद देतो. आदिवासी जागतिक दिनाच्या, नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आज या ठिकाणी अकोले तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक आदिवासी दिनाची ही मनोहरी अशी शोभायात्रा या ठिकाणी पार पडली. पारंपरिक पद्धतीने आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणारा हा सोहळा आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न झाला. आलेल्या सगळ्या समाज बांधवांचे मनपूर्वक आभार. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं. धन्यवाद.
हा थोडंफार होतं ना मजा यायची.